सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
राज्यसभा खासदार आणि भाजपाचे नेते धनंजय महाडिक हे आज chandgad, gadhinglaj, ajara या दौऱ्यावर आलेले होते. दरम्यानच्या काळामध्ये chandgad असेल, gadhinglaj असेल यांच्या जे काही कार्यकर्ते होते या कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे. तर आज आपल्यासोबत धनंजय महाडिक आहेत. काय रणनीती आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय, गाठीभेट घेतलाय, इच्छुकांच्या मुलाखती देखील घेतलाय, कसा प्रतिसाद आहे आणि काय नियोजन आहे तुमचं?
महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्याला अनुसरून राज्यभर भारतीय जनता पार्टीचं एक स्ट्रक्चर आहे. त्या स्ट्रक्चरनुसार सर्व निवडणुका लढवायच्या. महायुती म्हणून या निवडणुकीला आपण सामोरं जावं अशा पद्धतीच्या सूचना वरिष्ठांच्या आहेत. परंतु एखाद्या ठिकाणी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यावर अन्याय होत असेल तर तिथं स्वातंत्र्य दिलेलं आहे की आपण ती निवडणूक स्वतंत्र लढवू शकतो, मैत्रीपूर्ण लढवू शकतो. kolhapur जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी आम्ही एक कोर कमिटी केलेली होती. त्या जिल्ह्याचे पदाधिकारी gadhinglaj तालुक्यामध्ये आले होते. त्यांनी इथं असणाऱ्या 4 जिल्हा परिषद, 2 आजऱ्याच्या, 6 जिल्हा परिषद आणि gadhinglaj नगरपालिका या संदर्भात इच्छुक असणाऱ्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत. ते सगळे आता जिल्हा कार्यालयामध्ये दिलेले आहेत. मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी एक भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, जनसुराज्य अशा वरिष्ठांची एक बैठक मुंबईमध्ये झालेली होती. त्यामध्ये सुद्धा आपण या जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणून सामोरं जावं अशा पद्धतीच्या चर्चा झालेल्या आहेत. आज मी त्यालाच अनुसरून आज gadhinglaj तालुक्यामध्ये आलेलो आहे. gadhinglaj तालुक्यातील gadhinglaj नगरपालिका आणि जिल्हा परिषद या संदर्भात आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार यांना मी भेटलेलो आहे. गेल्या वेळच्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये चारीच्या चारी जिल्हा परिषद सदस्य आमचे झाले होते, 2 भारतीय जनता पार्टी आणि 2 ताराराणी. त्यामुळे बहुतांश आमच्या पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की या आपण स्वतंत्र लढल्या पाहिजेत भारतीय जनता पार्टी म्हणून. नगरपालिकेच्या बाबतीत थोडीशी संमिश्र चर्चा आहे. काहींचं म्हणणं आहे की आपण एकटं गेलं पाहिजे, काहींचं म्हणणं आहे की आपण युती म्हणून पुढे गेलं पाहिजे. आता हा साधक बाधक चर्चा झालेली आहे. भविष्यात या संदर्भात निर्णय घेतला जाईल, परंतु काम करणाऱ्याच्या कामावर कुठं अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असणार.
जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळी चांगलं यश मिळालेलं तुम्हाला, आत्ता तुमची काय रणनीती असेल खास करून जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी?
त्या निवडणुका होऊन आता 8-9 वर्ष झालेले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेमध्ये आपण पाहिलं की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि आमचं NDAचं सरकार केंद्रात आता स्थापित झालेलं आहे.
पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदीजींनी धुरा सांभाळलेली आहे. म्हणजे लोकमत आता गेल्या 10 वर्षात जे काम केलेलं होतं किंवा जे लोकोपयोगी निर्णय घेतले होते, जनहिताचे निर्णय घेतले होते, त्याची ती पोचपावती होती. त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सुद्धा आपण बघितलं की आता विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, राज्यामध्ये थम्पिंग मेजॉरिटी कधी इतिहासात नाही अशा 132 जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि मित्र पक्षाच्या मिळून 232 जागा आणि क्लिअर मेजॉरिटीनं सरकार आलेलं आहे. म्हणजे लोकांचा कल, लोकांचा निर्णय हा आमच्या महायुतीच्या बाजूनं, भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं आहे. 9 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुकामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. या 9 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची कित्येक पट ताकद वाढलेली आहे. त्याची कारणं अनेक आहेत. विकास कामं झाली असतील, योजना घरापर्यंत पोचल्या असतील, अनेक अनुदानाचे थेट अनुदान नागरिकांच्या खात्यावर पोचलं असेल, शेतकरी सन्मान निधी आहे, लाडकी बहीण योजना आहे, घराची योजना आहे, शौचालयाची योजना आहे, गॅसची योजना आहे, अनेको माध्यमातून भारतीय जनता पार्टी आता लोकांच्या हृदयामध्ये पोचलेली आहे. त्यामुळं ताकद ही मोठी वाढलेली आहे. जास्तीत जास्त जागा महायुतीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला मिळाव्या हीच आमची भावना आहे.
महागावचे जे काही आप्पी पाटील आहेत, जे की सतेज पाटलांचे समर्थक म्हणून ओळखले जातात, त्यांना एक तुम्ही भाजपानं धक्का दिलेला आहे. मग ते आमदार शिवाजीराव पाटलांच्या माध्यमातून त्यांचा प्रवेश झाला असेल तर कसं पाहताय त्यांच्या प्रवेशाकडे?
हे आता काँग्रेसमध्ये कोण राहणारच नाही भविष्यामध्ये. नेतृत्वच त्यांच्याकडे नसल्यामुळं प्रत्येकजण जो काम करणारा व्यक्ती असतो, कार्यकर्ता असतो, त्याला आपल्या भवितव्याची, आपल्या भविष्याची चिंता असते. ते भविष्य सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या पक्षामध्ये स्थैर्य आहे अशा पक्षामध्ये जाण्यासाठी सगळीकडे ओढ लागलेली आहे. दर मंगळवारी आमची मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर शेकडो लोक भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. कोल्हापुरी त्याला अपवाद नाही आहे.
आप्पी पाटलांचा प्रवेश करून घेतला आहे, मग जिल्हा परिषद निवडणुका असतील किंवा पंचायत समितीच्या या अनुषंगाने केलेला आहे, अशा अजून काही प्रवेश होणार आहेत का किंवा असे काही काँग्रेसला परत धक्के आहेत का?
खूप सारे प्रवेश अजून बाकी आहेत, खूप सारे धक्के, बॉम्ब, अणुबॉम्ब बाकी आहेत. कारण अजून आमच्या महापालिकेच्या अजून आरक्षणाच्या तारखा आता आलेल्या अजून जाहीर झालेल्या नाही आहेत. त्या झाल्यानंतर सुद्धा अनेक लोक तुम्हाला काँग्रेस सोडलेले पाहायला मिळतील. काँग्रेसमध्ये हे पहा, लोकांना आता देशातल्या, राज्यातल्या, जिल्ह्यातल्या लोकांना कळून चुकलं आहे की 70 वर्ष काँग्रेसनं फक्त फसवण्याचं काम केलं. एकच नारा 1952च्या निवडणुकीपासून कालच्या 2024च्या निवडणुकीपर्यंत एकच नारा त्यांचा होता, गरिबी हटाएंगे. आता राहुल गांधीजी हे काँग्रेसचे प्रमुख आहेत. तुम्ही त्यांचे 2024च्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रचारामध्ये तुम्ही बघितलं, जाहीर भाषणात, जाहीर सभेत ते सांगत होते की मैं चुटकी में गरिबी हटाऊंगा. आता लोक एवढे दूधखुळे राहिलेले नाहीत की ज्या योजना मोदीजींनी 10 वर्षात राबवल्या, हे लोकांना मदत केली, त्याच्यामुळे 25 करोड लोक हे 10 वर्षामध्ये गरिबी रेषेच्या वर आलेत. हे म्हणतात मी चुटकी में गरिबी हटाऊंगा. तर असले सगळे जे काही जुमले असतात ते लोकांना आवडत नाहीत. त्यामुळं काँग्रेसला भवितव्य नाही हे निश्चित झालेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी लाँग रनमध्ये आज देशाचं स्थैर्य, प्रधानमंत्री मोदीजींचं नेतृत्व, मोदीजींनी आज देशाला एक स्वप्न दाखवलं आहे, एक विचार दाखवला आहे. 2047पर्यंत भारत हा विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल हे स्वप्न आपण कधी कुणी आपल्याला माहितीच नव्हतं. विकसित भारत होऊ शकतो ही संकल्पनाच आपल्याकडे माहीत नव्हती. फक्त गरिबी हटाएंगे एवढ्यापुरतंच आपण मर्यादित होतो. परंतु आता ज्या पद्धतीनं वाटचाल चाललेली आहे अर्थव्यवस्थेमध्ये, आपण आज जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आज चौथ्या क्रमांकावर आलो. पुढच्या वर्षी अखेर आपण तिसऱ्या क्रमांकावर येणार आहोत. देश सगळा पाहतोय आणि त्यामुळे लोकप्रियता मोदीजींची, भारतीय जनता पार्टीची वाढते आणि त्याचा लाभ भविष्यात नागरिकांना होणार आहे.
जे काय काल प्रवेश झालेत, मग नेसरीमधून सरपंच शिंदे मॅडम असतील किंवा काल आपी पाटलांचा, आणि असं बोललं जाते की भाजपाकडून जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला त्यांना तिकीट द्यायचं आहे. मग ह्याच्या आधी सुद्धा भाजपामध्ये जे तुमचे जुने कार्यकर्ते आहेत ते सुद्धा इच्छुक आहेत आणि ह्या लोकांची चर्चा आहे की ह्या लोकांना
तेव्हा मी तुम्हाला सुरुवातीलाच माझ्या मनोगतामध्ये सांगितले की भारतीय जनता पार्टी एक शिस्त असणारा पक्ष आहे आणि शिस्तीनं चालणारा पक्ष आहे. त्याची एक प्रक्रिया आहे, ती प्रक्रिया सुरू झालेली आहे.
साहेब अन्याय होईल का अशी चर्चा चालू झालेली आहे जुन्या कार्यकर्त्यांच्यावर.
निवडणुका मी बोलतो आपल्यावर, निवडणुका अजून पुढं आहेत. आमची जी प्रक्रिया ती सुरू झालेली आहे. जिल्ह्याची कमिटी येऊन गेलेली आहे. आज मी सुद्धा आज येऊन इथं म्हणणं घेऊन गेलेलो आहे. हा सगळा जो निर्णय असतो हा वरिष्ठ पातळीवर होतो. या सगळ्यांची मागणी, सगळ्यांची इच्छा, प्रत्येकाचं मनोगत हे सगळं तयार करून हे आमच्याकडं प्रदेश कार्यालयाकडे पाठवलं जातं आणि तिथं जी कमिटी असते आमची त्यामध्ये सगळे निर्णय होतात. आज या संदर्भात काही बोलता येणार नाही. आमचा 100% प्रयत्न असणार आहे की जुने आमचे काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते असतील यांच्यावर अन्याय होता कामा नये, ही आमची भावना निश्चित राहील.
गत नगरपालिकेला आपलं स्वतंत्र पॅनेल होतं, नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता, चांगलं मतं भाजपाने मिळवलेली होती. यंदाच्या ह्या निवडणुकीमध्ये काय रणनीती असेल तुमची?
याही निवडणुकीमध्ये
प्राधान्यक्रमाने महायुतीतून लढायचं की स्वतंत्र लढायचं? प्राधान्य पहिल्यांदा कुठल्या गोष्टीला द्यायला आपण?
प्राधान्य हा महायुतीलाच आहे. गेल्या वेळीसुद्धा ज्या पद्धतीनं आम्ही निवडणुका लढवल्या, आमच्या लोकांनी चांगली मतं घेतली. कमी सदस्य जरी आमचे निवडून आले असले तरी आमचा एक प्रेझेन्स संबंध या gadhinglaj शहरामध्ये झालेला आहे. यावेळी आज सगळ्यांची ज्यावेळी मी चर्चा करत होतो, बहुतांश लोकांचं मत आहे की आपण महायुती म्हणून नगरपालिका लढवली पाहिजे, परंतु सन्मानानं जागांची वाटणी झाली पाहिजे, ही ती भावना रास्त आहे. सन्मानानं जर जागा मिळाल्या आणि महायुती म्हणून लढायचं झालं तर आम्ही तयार आहोत, नसेल तर स्वतंत्र लढण्याची सुद्धा तयारी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आहे. अनेक लोक इच्छुक आहेत. भारतीय जनता पार्टीचं काम घराघरामध्ये लोकसभेला, विधानसभेला पोचलेलं आहे. त्यामुळे आम्ही सक्षमपणाने या निवडणुका लढवू शकू अशी सुद्धा कार्यकर्त्यांची भावना आहे.
कार्यकर्ते आपल्याला भेटायला आलेले, मतभिन्नता दिसते. काही जण म्हणतात महायुती म्हणून लढू, काही जण म्हणतात सेपरेट लढू, काही जण म्हणतात जनता दलामध्ये जाऊ. जनता दलाच्या
हे पहा, हे पाच बोटं सारखी नाही आहेत, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं.
पण आपल्याला वरिष्ठांना निर्णय घेणं कठीण जाणार आहे.
नाही, वरिष्ठांचा जो निर्णय असेल तो अंतिम असेल.
पाच बोटं सारखी नाही आहेत, प्रत्येकाचे मत, माझं मत माझंच मत असेल ना, ते दुसऱ्याच असू शकत नाही किंवा त्यांचं मत मी स्वीकारू शकत नाही. आणि हेच जाणण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आम्ही कुणावरचं पुन्हा भविष्यात असं कोणी म्हणता कामा नये की माझी भूमिका अशी होती आणि माझं कोणी ऐकलं नाही, ते ऐकण्यासाठीच मी आज इथं आलेलो आहे. हा सगळा सारीपाट आम्ही घेऊन प्रदेशकडे पाठवू आणि प्रदेशमध्ये यावर निर्णय होईल. जर त्यांनी सांगितलं की महायुती म्हणून लढा तर महायुती म्हणून लढणार, जर त्यांनी सांगितलं स्वतंत्र लढा तर स्वतंत्र लढणार. सगळ्याची तयारी आपली आहे.
या गेल्या 2-3 दिवसाच्या चर्चा पाहिल्या तर काल जनता दलाच्या नेत्या स्वातीताई कोरे यांनी चंद्रकांतदादांची भेट घेतलेली होती. ती देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण भेट मानली जाते तुमची. काल दादांनी सकारात्मक त्यांना देखील युतीच्या बाबत संकेत दिलेत असं बोललं जातं. जनता दलासोबत भाजप जाईल?
अजून या बाबतीत कोणताही निर्णय झालेला नाही. स्वातीताई दादांना भेटल्यात ह्या मी सुद्धा आपल्याच माध्यमातून म्हणजे बघितलेला आहे, त्यामुळे निर्णय अजून कुठलाही झालेला नाही. ज्या पद्धतीनं महायुतीमध्ये आम्हाला चर्चा करायची आहे त्या पद्धतीनं चर्चा नाही झाल्या तर काय करायचं हा नंतरचा प्रश्न आहे.
मागच्या आठवड्यामध्ये सतेज पाटलांनी येथे gadhinglaj ajara chandgad विभागातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन सरळ सरळ महायुतीला भ्रष्ट कारभार करतात असा आरोप केलाय त्यांनी आणि त्यांच्या विरुद्ध लढण्यासाठी ताकदीने निवडणूक लढणार असं त्यांनी सांगितलंय. त्यांना काय संदेश देत आहे?
भ्रष्टाचाराचा कुठला काय आरोप करत असताना त्यांच्याकडे पुरावे आहेत का? काँग्रेसचे भ्रष्टाचाराचे हजारो पुरावे आहेत. आता तुम्ही म्हणजे या विषयावर बोलणं आत्ताच योग्य नाही किंवा गरजेचंही नाही आहे, परंतु मी आपल्याला सांगतो, kolhapur जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक हे बिलकुल निवडून येणार नाहीत. महायुतीच्याच 10च्या 10, 13च्या 13 नगरपालिका पंचायतवर महायुतीचा झेंडा फडकणार. kolhapur इचलकरंजी महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार आणि जिल्हा परिषदवर सुद्धा महायुतीचा झेंडा फडकणार. काँग्रेसची सत्ता कुठंही या kolhapur जिल्ह्यामध्ये येणार नाही हे मी आपल्याला स्पष्ट सांगू इच्छितो.
आणखी एक प्रश्न प्रामुख्याने पुढे येतो तो म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्षाचा. जनसुराज्य शक्ती पक्ष सुद्धा गडहिंग्लजमध्ये काही कार्यकर्ते लढवू इच्छितात. त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की जनता दलाबरोबर जनसुराज्यचे काही कार्यकर्ते जाण्यासाठी तयार आहेत, काही राष्ट्रवादीमध्ये जाण्यासाठी तयार आहेत. जनसुराज्य महायुतीचा घटक पक्ष आहे. आपलं आणि विनय कोरेंशी काही असं बोलणं झालेलं आहे का महायुती म्हणून लढण्यासंदर्भात?
जनसुराज्य पक्ष हा महायुतीचाच भाग आणि घटक आहे. कोरे साहेबांशी सुद्धा आमची या संदर्भात चर्चा झालेली आहे. ते सुद्धा आपल्या पक्षाचे जे लोक आहेत ते भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमधूनच लढवण्यास इच्छुक आहेत. अनेक त्यांचेही कार्यकर्ते, पदाधिकारी सबंध kolhapur जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांना समाविष्ट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
या निवडणुकीच्या अनुषंगाने gadhinglaj ajara chandgad विभागातील नागरिकांना भाजपाकडून काय आवाहन करताय आपण?
ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एक स्थिर सरकार आहे, जे आज देशाची वाटचाल विकासाकडे नेत आहे, देशभरामध्ये अर्थव्यवस्था वाढवण्याचं काम करत आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होत आहेत, एअरपोर्ट्स होत आहेत, रेल्वे स्टेशन्स होत आहेत, बंदरं होत आहेत, रोड्स होत आहेत. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक स्थिर सरकार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं आहे, ज्याच्यामुळं प्रचंड मोठ्या वेगानं विकास होत आहे. त्याच पद्धतीनं kolhapur जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि महापालिकेवर महायुतीलाच आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा, एवढं आवाहन मी gadhinglaj, ajara आणि chandgad या भागातील तमाम नागरिकांना करत आहे.